Maharashtra नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत व त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम 2013 या कायद्याविषयी पोलिसांमध्ये आणि पोलीस पाटलांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्या मुक्ता दाभोलकर यांनी दापोली पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांना आणि पोलीस पाटलांना या कायद्याविषयी सविस्तर माहिती दिली. आपल्या परिसरामध्ये जर जादूटोणा कायद्याचं उल्लंघन होत असेल तर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया होणं आवश्यक आहे, अशा भावनासुद्धा मुक्ता दाभोलकर यांनी यावेळी व्यक्त केल्या.
जादूटोणा विरोधी कायदा आणि सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा हे महाराष्ट्र शासनाने पारित केलेले दोन प्रभावी कायदे आहेत. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती या दोन कायद्यांच्या मागणीपासून पारित होण्यापर्यंतच्या प्रक्रियेमध्ये सहभागी राहिलेली आहे आणि लोकांपर्यंत हे कायदे पोहोचावेत, विशेषतः पोलिसांमधले जे गाव पातळीवरील पोलीस कर्मचारी किंवा पोलीस पाटील आहेत त्यांना या कायद्याची माहिती व्हावी आणि त्यांच्यामार्फत गावापर्यंत हे कायदे पोचावेत यासाठी एक यात्रा आम्ही काढलेली होती. आम्हाला रत्नागिरीचे माननीय SP साहेब धनंजय कुलकर्णी यांनी यामध्ये संपूर्ण सहकार्य केलं. रत्नागिरीच्या अनेक तालुक्यांमध्ये, सर्व तालुक्यांमध्ये खरं तर आम्ही फिरलो, पोलीस स्टेशनमध्ये गेलो, कार्यक्रम केला. आज दापोली येथे असा कार्यक्रम होता. पोलीस पाटलांच्या मार्फत आज या कायद्यांची माहिती लोकांपर्यंत जाईल अशी अपेक्षा आहे. या संपूर्ण सहकार्यासाठी माननीय कुलकर्णी सरांची आणि इतर सर्व पोलीस ज्यांनी सहकार्य केले त्यांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत. खरं तर हे दोन कायदे जे आहेत ते आपल्या सर्वांचे कायदे आहेत, ती प्रत्येक महाराष्ट्रीय माणसाची जबाबदारी आहे आणि ते आपण लोकांपर्यंत पोहोचवूया.
मुक्ता दाभोलकर यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही मोहीम हाती घेतली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी जादूटोणा विरोधी कायद्याविषयी जनजागृती केली. यावेळी त्यांच्यासोबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते अनिश पटवर्धन हे देखील उपस्थित होते.
रत्नागिरी कार्यकर्ते
भोंदू बाबा लोकांची कशी दिशाभूल करतात, अंधश्रद्धा कशा प्रकारे पसरवतात याबद्दलचं प्रात्यक्षिक सुद्धा त्यांनी उपस्थितांना दाखवलं.
तर त्रिशूळ मी जिभेतून घातला होता. आता सांगा, पुन्हा एकदा आपण केलं ना, काय झालं असेल? चलाखी केली, बरोबर आहे. काय केली? तार तर कुठे तुटलेली नाहीये बरं. हा, इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. बरोबर आहे. दाखव ना, प्रत्येक चमत्काराच्या पाठीमागे काय कारण आहे ते सांगणार आहे तुम्हाला. हा, चॅलेंज केली तर या ठिकाणी मी तारेमध्ये जिभेमध्ये तार नाही घातली तर तारेमध्ये जीभ घातली. ही तार मी तुम्हाला दाखवली आणि ही तार मी जिभेमध्ये घातली. त्या जिभे तारेला काय आहे? हा ग्रूव्ह तयार केलेला आहे यू आकाराचा. तर तो मी जिभेमध्ये असा सेट करत असतो. तर अशा प्रकारे असे अनेक चमत्कार प्रात्यक्षिक आहे. आपण नेक्स्ट टाइम बघूया कधीतरी.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या या उपक्रमाला संपूर्ण जिल्ह्यामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद लाभला. मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.